अभिनेत्री tejashri pradhanची मुख्य भूमिका असलेली स्टार प्रवाह वाहिनीवरील premachi goshta ही मालिका प्रेक्षकांच्या चांगलीच पसंतीस पडत आहे. या मालिकेतील मुक्ता सागर ही जोडी प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. शिवाय मालिकेत मुक्ता व सई ही मायलेकीची जोडी प्रेक्षकांची पसंती मिळवत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर या मालिकेत अनेकदा टर्न्स अँड ट्विस्ट येत असतात. अशातच आता मालिकेचा नवा प्रोमो समोर आला असून यामध्ये सागर मुक्ताच्या म्हणजेच गोखल्यांच्या घरी गेला असून गोखल्यांच्या घरी सागरचा पाहुणचार होत असताना दिसत आहे. मुक्ताच्या आईने सागरसाठी छान जेवणाचा बेत केला आहे. सागर मुक्ताच्या आईचं भरभरून कौतुक करत आहे. दरम्यान सागरचा पाहुणचार होत असताना पाहून मुक्ताची चिडचिड होत असलेली पाहायला मिळते. सागरसाठी आई इतकं सगळं का करत आहे असा प्रश्न मुक्ताला पडला आहे. त्यामुळे सागर मुक्तामधील ही नोकझोक पाहणं रंजक ठरतंय. आता मालिकेत पुढे काय होणार? सागर मुक्तामध्ये पुन्हा वाद होतील की सागर व मुक्ता यामुळे एकमेकांच्या आणखी जवळ येतील हे पाहणं रंजक ठरणार आहे. तुम्हाला premachi goshta ही मालिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.